आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत. सटाणा शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचे काम अनेक महिन्यापासून बंद असल्याने व्यावसायिक व प्रवाशांना धुळीचा त्रास होत आहे. दोधेश्वर नाका ते बस स्टँडपर्यंत झालेल्या कॉन्क्रीट रस्त्याच्या बाजूला मोठमोठ्या खटक्या पडल्याने अपघाताचे प्रमाणही वाढले आहे. अपूर्ण काम त्वरित सुरू करावे, अन्यथा 7 जानेवारी रोजी उपोषण करण्याचा इशारा शिवसेना माजी शहर प्रमुख जयप्रकाश सोनवणे व शिष्टमंडळाने तहसीलदार कैलास चावडे यांना निवेदनाद्वारे दिला आहे.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, बोला छत्रपती शिवाजी
महाराज की जय. जय भवानी. लक्ष द्या, लक्ष द्या. देव मामलेदार यशवंतराव महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
शहरातून जाणारा साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्ग काँक्रिटीकरणाचे काम वर्षभरापासून सुरू करण्यात आले आहे. सदरचे काम अनेक महिन्यापासून पूर्णपणे ठप्प झाले आहे. अवघ्या 500 ते 600 मीटर झालेल्या काँक्रिटीकरणानंतर आजही महामार्गाचे काम ठप्प असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक खोळंबते. महामार्गावर धुळीची लोट असल्याने शहरवासियांसह व्यावसायिकांना विविध त्रासाला सामोरे जावे लागत असल्याने तातडीने काम सुरू करावे, अन्यथा 7 जानेवारीला उपोषणाचा इशारा देण्यात आलाय. यावेळी शिवसेनेचे अरविंद सोनवणे, राजनसिंह चौधरी, भाजपचे अनिल पाकळे, राष्ट्रवादीचे शहर प्रमुख भारत काटके, आबा शेवाळे, आप्पा सोनवणे, मंगलसिंग जोहरी, राजू जगताप, गौरव वाघ, भूषण सूर्यवंशी, सचिन सोनवणे, निखिल खैरनार आदींसह सर्व पक्षीय पदाधिकारी उपस्थित होते.